तर मित्र, आता आपण आलो अंधेरी वेस्ट भागामध्ये. तर आपलं काम होतं ईस्टला, तर शिफ्टच्या इथे तर मीटिंग होती आपली. तर मीटिंग अटेंड करून आता आपण आलो या वेस्ट भागामध्ये. अंधेरी स्टेशनवरून वेस्ट भागामध्ये आल्यानंतर तुम्हाला मॅकडॉनल्ड दिसेल आणि मॅकडॉनल्डच्या इथून तुम्ही थोडंसं पुढे चालत आलात तर तुम्हाला SV road लागेल. तर हा SV road cross करून आपल्याला जायचं आहे. SV road cross केल्यानंतर तुम्हाला एक बँक ऑफ बडोदा बँक लागेल. तर बँक ऑफ बडोदाची जी बँकची लेन आहे म्हणजे गल्ली आहे ती वरती चढून तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला इकडे थोडीशी मुस्लिम बांधवांची वसाहत लागेल. तर या मुस्लिम बांधवांच्या वसाहतीतूनच आपल्याला वरती जायचं आहे. तर मंडळी, फायनली आता आपण पोचलो आहे या ठिकाणी. तर समोर बघताय तुम्ही हा प्रवेशद्वार. तर चला जाऊया आता आतमध्ये.
तर समोर पाहताय तर हा पहिला मित्र हो मोठा डोंगर होता आणि नंतर खोदकाम करून आता हा थोडासा तसा शिल्लक थोडासा डोंगर राहिला आहे, म्हणजे तुम्हाला थोडंसं कातळ दिसत असेल आहे. तर मंदिरात जायच्या अगोदर तुम्हाला इकडे देवीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजेच ओट्या तुम्हाला इकडे मित्रांनो भेटतील. तर मित्र हो, मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर तुम्हाला इकडे श्री गावदेवी दुर्गा देवस्थान ट्रस्टीचं तुम्हाला इकडे कार्यालय दिसेल. तर चला आपण आता ह्या पायऱ्या चढून आता आपण वरती जाऊयात. तर आपण थोड्याशा पायऱ्या चढून आता आपण वरती आलो आहोत आणि थोडासा तुम्हाला ह्या परिसर दिसत असेल मंदिराच्या आजूबाजूचा. तर आणखीन आपल्याला थोड्याशा पायऱ्या चढायच्या आहेत. तर बऱ्यापैकी मित्रांनो पायऱ्या आहेत आणि पूर्णपणे ना स्लोप आहे, म्हणजे खालून वरती येताना दमायला होत आहे. तर पायऱ्या पण मोठ्या आहेत. तर चला हळूहळू जाऊया आता वरती. सुप्रभात मित्र हो, नमस्कार. मी मयूर गाडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय KonkaniMayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्र हो, आज आपण अंधेरी पश्चिम भागातील एक मंदिर तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तर आपण अंधेरीला आलो होतो, आपली मीटिंग होती. मीटिंग छान पद्धतीने अटेंड झाल्यानंतर बोललो थोडासा वेळ आहे आपल्याकडे, तर बोललो काहीतरी वेळ फुकट न घालवता बोललो काहीतरी आपण एक्सप्लोअर करूया. तर त्याच्यामुळे अंधेरी भागातील म्हणजे जवळच होतो मित्र इथे, तर अंधेरी भागातील बोललो एक मंदिर तुम्हाला दाखवूया. तर हे मंदिर तुम्हाला मी दाखवतो, कारण काय माहीत आहे हे मंदिर कुठल्या देवदेवतांचं आहे, त्याचबरोबर कुठे आहे, कसं आहे, हे तुम्हाला मी या आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मित्र आणखी कसं माहीत आहे, पावसाळी सीझन चालू आहे, तर त्याच्यामुळे काय माहीत आहे मित्रमंडळी किंवा आपण मजा मस्ती करण्यासाठी पिकनिकसाठी आपण मुंबई शहराच्या किंवा इतर शहराच्या आपण बाहेर जात असतो निसर्गाच्या सानिध्यात. तर मित्रांनो मुंबईमध्ये पण अशी ठिकाणे आहेत ती म्हणजे बघण्यासारखी, त्याचबरोबर एक्सप्लोअर करण्यासारखी. तर खूप छान अशी प्लेसेस आहेत, तर तुम्ही तिकडे जाऊन ना तुम्ही मजा मस्ती आनंद घेऊ शकता. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मित्रांनो हेच दाखवणार आहे, कारण मुंबईमध्ये असलेलं एक छान मंदिर. तर चला व्हिडिओला तर सुरुवात केली मगासही आपण, तर चला जाऊया. बरेचसे अजून आपल्याला वरती पायऱ्या चढायच्या आहेत. आपण खालून आलो तिकडून, तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे पायऱ्या पूर्णपणे आहेत ना मित्रांनो अशा आहेत, त्याच्यामुळे दम लागतो आहे, पूर्णपणे घाम आला आहे. तर चला, आणि वातावरण थोडंसं ना मळबटीचं आहे, तर त्याच्यामुळे कसं पूर्ण गरम होत आहे. तर चला हळूहळू आपण वरती पायऱ्या चढूया. तर मित्र हो, आपण खालून वरती आलो. वरती 10 मिनटं चाललो आपण आणि चालल्यानंतर आपल्या ज्या ह्या पायऱ्या लागल्या ना, त्या पायऱ्या पूर्णपणे मित्रांनो ना मोठ्या आहेत आणि चढताना थोडंसं ना धाप दम लागतो, कारण भरपूर पायऱ्या मोठ्या आहेत ह्या. आणि ह्या साईडला बघताय तुम्ही, तुम्हाला समजत असेल, तर पूर्णपणे चढण ना मित्रांनो आहे. तर मित्र हो, आपण खालून वरती आलो आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, कारण काय माहीत आहे पावसामध्ये तुम्ही जर इकडे येत असाल तर थोडंसं सावकाश, कारण पायऱ्या बघताय पूर्णपणे ना मित्रांनो, आता आपण वरती चढतो ना खाली स्लोप आहे पूर्णपणे, चढताना थोडंसं दम पण लागतो, तर त्याच्यामुळे कसं सावकाश, कारण काय माहीत आहे जर पावसाच्या सीझनला आला तर थोडंसं कसं शेवाळ वगैरे असतं पायऱ्यांवर, तर मित्रांनो पाय वगैरे घसरून पडण्याचे चान्सेस असतात, तर त्याच्यामुळे माहीत आहे थोडंसं काळजीपूर्वक तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. तर मित्र हो, फायनली आपण आता वरती पोचलो आहेत. तर जास्त वेळ लागत नाही, 10-15 मिनटं लागतात तुम्ही जर आरामात चाललात तर, आणि फास्ट वगैरे चाललात तर 10 मिनटामध्ये वरती पोचता. पण आपण कसं माहीत आहे थोडंसं थांबत थांबत व्हिडिओ शूट करत आपण वरती आलो आहे, तर छान वाटतं. तर मगाशी तुम्हाला दाखवलं होतं पूर्णपणे स्लोप खाली, तर असं आहे तुम्हाला स्लोप दिसेल पूर्णपणे खाली आहे ते. आणि खालना वर येताना थोडासा दम लागतो, पण वरती आल्यानंतर जो काय सुकून आहे तो काय वेगळाच आहे. तर चला मंदिर तुम्हाला आता एक्सप्लोअर करतो. तर मित्रो आपण आता वरती आलो मंदिरामध्ये, थोडंसं अगोदर पाय वगैरे धुवून नंतर मग मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो आपण आधी पाय वगैरे धुवूया आणि नंतर मग मंदिरामध्ये प्रवेश करूया, कारण पावसाचे दिवस आहेत मित्रांनो, चिखल वगैरे थोडंसं.
तर छान असं इकडे पाण्याची सोय केलेली आहे, इकडे पिण्याचं पाणी आहे, त्याचबरोबर इकडे तुम्ही पाय वगैरे धुवू शकता. तर चला तर मित्र हो, हे समोर बघताय मित्रांनो तुम्ही, हे श्री गावदेवी दुर्गा मातेचं मंदिर आहे. तर छान असं दिसतंय. तर मित्रांनो पाय वगैरे धुवून झाले आहेत आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर पाठीमागे मित्रांनो बघताय तुम्ही हे मंदिर श्री गावदेवी मातेचं. तर चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो मंदिर. तर इकडे बघताय तुम्ही भटजी काका आपले आहेत, त्याचबरोबर इकडे आपल्या ह्या गावदेवी मातेचं दर्शन आपण आता घेऊया. तर मित्र हो बघू शकता छान अशी आपल्या गावदेवीची मूर्ती आहे इकडे. तर छान अशा हिरव्या शालूने नेसवलेली, त्याचबरोबर इकडे दुर्गा मातेचं छोटीशी मूर्ती, गणपती बाप्पाची इकडे मूर्ती आहे, त्याचबरोबर त्या साईडला मित्रांनो दुर्गा मातेची. तर छान मित्र छान असं ना इंटिरियर केलं आहे या मंदिराचं. बघता तुम्ही पूर्णपणे ज्या भिंती आहेत त्या पूर्णपणे ना गोल्डन मिररने पूर्णपणे ह्या सुशोभित केलेल्या आहेत. तर छान वाटतं. आणि इकडे सँडिलर बघा, सँडिलर बघितलं की मला माझ्या ऑफिसची आठवण येते थोडीशी. तर कळस बघा आतमधून काय वाटतो आहे. कळस पण मित्रांनो पूर्णपणे आतून ना जे इंटिरियर केलं आहे ना ते पूर्णपणे गोल्डन आहे. तर छान वाटतं इकडे आल्यानंतर खरोखरच. तुम्ही पण मित्रांनो एकदा तरी ना या मंदिरामध्ये व्हिजिट करा. तर मित्र हो या साईडला ना आपले भटजी काका आहे ते कार्यरत आहेत. तर काका किती वाजता सकाळी उघडतं हे मंदिर?
सकाळी 7ला,
7ला. आणि बंद दुपारी 12:30.
दुपारी 12:30ला,
आणि परत संध्याकाळी उघडत असेल ना 4 वाजता, आणि रात्री
7ला आरती करून 8ला बंद करते.
अच्छा अच्छा. तर छान असं मित्रांनो मंदिर आहे खरोखरच. तर मित्रो श्री गावदेवी दुर्गामातेचं खूप छान प्रकारे दर्शन झालं आणि आता आपण प्रसाद घेऊया.
तर मित्र हो, छान प्रकारे आपलं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर म्हणजे आपल्या या श्री गावदेवी माता मंदिराच्या गाभाऱ्यातून आपण बाहेर आल्यानंतर ना तुम्हाला या साईडला बजरंगबलीचं छोटंसं इकडे मंदिर दिसेल. तर छान असं आहे, बघता तुम्ही. आणि मंदिरामध्ये मित्रांनो जे झाड बघताय जुनं आहे आणि भलं मोठं झाड आहे. तर हे झाड मित्रांनो आवळ्याचं आहे. आपण इथल्या स्थानिक ब्राह्मण काकाकडून आपण थोडीशी माहिती घेतली. तर हे जे झाड बघताय तुम्ही तर हे आवळ्याचं झाड आहे. मंदिराचं आतमधलं पण जे इंटेरियर तुम्ही म्हणजे आता आतमध्ये होतो आपण गाभाऱ्यामध्ये, तर इंटेरियर तुम्ही तिकडे बघितलं, खूप छान होतं बनवलेलं. आणि थोडंसं आता बाहेर आलो आहे, तर बाहेरचं पण तुम्ही इंटेरियर जे काय बघता ना मित्रांनो खूप छान आहेत. घंटा पण बघा मित्रांनो किती मोठे आहेत, तर मोठमोठ्या घंटा आहेत. त्याचबरोबर या साईडला तुम्ही बघता नक्षीकाम जे केलेलं आहे ना छान असं आहे. तर मित्रांनो या मंदिरामध्ये जर काही कार्यक्रम वगैरे असतील त्यावेळी हा होम केला जातो. तर इकडे होमचं हे तुम्हाला स्ट्रक्चर दिसतील तुम्हाला इकडे.
जय हो. परमंगलमांगल्यं शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायण सर्व भक्तांचं कल्याण करा. जाईल तिथे सेवा जे जे ते प्राप्त करून घ्या. आरोग्य द्या, नोकरी धंदा आरोग्य द्या. और नोकरी धंदा काम धंदा कल्याण मस्त जाते. जे जे इच्छा असेल ते पूर्ण करा. काय वगैरे त्याला चांगलं करा. गावदेवी मातेकडे आपल्या लोकसेवा समितीचं आहे, त्यामुळे जे काही असेल ते कार्य दिलं नाही सर्वांना आरोग्य दे, कीर्ती दे, ज्ञान दे, सर्व मंदिर मोठं करून नोकरी धंदा कामधंदा जे जी इच्छा असेल ते प्राप्त करून सर्व सर्व भक्तांचं कल्याण करा. जे जे सेवा करतात सर्वांना माझं मनासारखे शांती प्राप्त करून कल्याण असतो. ओम सर्वमांगल्यं शिवे सर्वार्थ साधके प्रणम त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. आपण प्रसाद त्यांच्या मान्यवरांकडून पात्र झाले आहे, त्यामुळे त्याची सेवा मान करून गोड मानून घे. सगळ्यांचं कल्याण कर. चुकलं मागलं क्षमा कर. त्यांना नोकरी धंदा कामधंदा जे प्राप्त करून दे. आयु हनुमानला कल्याण असतो. जाईल तिथे यश दे, वाचा विशेष जाईल तिथे कल्याण असतो. देव ज्ञान शांती. गावदेवी माता की गावदेवी माता की गावदेवी माता की जय हो, जय हो.
जय जय जय. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गौरी नंदन गौरी माता गौरी अत्यंत मनापासून देवाची सेवा करता.
मोरया.
मयुरी नंदन मयुरी माता मयुरेश्वरा जाईल तिथे तिच्या आईवडिलांची कीर्ती प्राप्त आरोग्य प्राप्त पुत्र सगळे डॉक्टर इंजिनियर पाहिजे कल्याण जी जी इच्छा असेल ते पूर्ण करून गावदेवी माताचा विकास होते. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर दश दिशा प्राप्त करून ते कल्याण वस्तू देव. ओम सगळे.
तर मित्रांनो छानपैकी दर्शन झालं. तर थोडंसं आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो आहे आणि थोडंसं प्रदक्षिणा घालूया एक आपण मंदिराची. तर मंदिराच्या मागच्या साईडला आलो आहे इथे. तर छान असं ग्रीनरी दिसते आहे. त्याचबरोबर मित्रांनो ह्या साईडला वाद्य आहे इकडे, जे पारंपरिक वाद्य असतं मंदिरामध्ये तर ते आहे इकडे. त्याचबरोबर इकडे पालखी आहे. तर नवरात्र किंवा इथे काय कार्यक्रम वगैरे असतील त्यावेळी ही पालखी नाचवली जाते आणि ते वाद्य वाजवलं जातं. तर खरोखरच छान मंदिर आहे आणि मला म्हणजे खालून आपण वरती आलो थोडंसं दम धाप वगैरे लागला, पण वरती आल्यानंतर जे काय मन प्रसन्न मित्रांनो झालं ना ते शब्दात सांगता येत नाही आहेत. तर चला आपण एक प्रदक्षिणा पूर्ण घालूया आधी, नंतर तुम्हाला मी व्हिडिओच्या कॅमेऱ्याच्या मार्फत तुम्हाला नंतर मग भेटतो. तर दर्शन वगैरे खूप छान झालं. त्याच्यानंतर मग 10 मिनटं मित्रांनो बसलो तिथे शांतपणे, बरं म्हणजे खरोखरच खूप बरं वाटलं. 5-10 मिनटं आपण शांतपणे तिथे बसून आणि थोडंसं आता बाहेर आलो आहे. बाहेरचा परिसर तुम्हाला एक्सप्लोर करायला हवा, कारण मी तुम्हाला जे मंदिर दाखवण्यासाठी आलो खास करून ह्याच गोष्टीसाठी. तर इकडे बघताय छान अशा ना मित्रांनो बाकं इथे त्यांनी या आपल्या ट्रस्टीने इकडे छान अशी बाकं बसण्यासाठी उपलब्ध करून दिली आहेत. तर छान वाटतं. मला तुम्हाला मित्रांनो थोडंसं ना या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो, त्याच्यासाठी आपण खास आलो आहे. कारण काय माहीत आहे, ह्या मंदिर पूर्णपणे डोंगरावर आहे आणि वरून जो काय व्ह्यू दिसतो, नजारा काय दिसतो ना तो काय वेगळाच. तर चला थोडंसं तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मगाशी नक्षीकाम दाखवलीच, त्याचबरोबर ही बाकडी दाखवली तुम्हाला छान अशी ना उपलब्ध करून दिली आहेत इकडे बसण्यासाठी. आणि मंदिर पूर्णपणे बघताना मित्रांनो खूप छान क्लीन ठेवलं आहे. आणि इकडे पण बाका आहेत आणि बरीचशी बाका आहेत मित्रांनो बसण्यासाठी. आणि या साईडला दाखवतो तुम्हाला पूर्णपणे छान असं ग्रीनरी आहे, इकडे गवत आहे, दुर्वा तुम्हाला इकडे दिसतील आतमध्ये. आणि त्याचबरोबर इकडे सफेद चाफ्याचं झाड, वा.
तर त्या साईडनं मित्रांनो आपण आलो आणि तुम्हाला आता दाखवतो पूर्णपणे काय कशा पद्धतीचं हे आजूबाजूचा परिसर आहे. तर जास्त करून मित्रांनो इकडे झाडी वगैरे बघता, खूप छान अशी झाडे आहेत, फुलं बघता इकडे. साईडला तुम्ही मित्रांनो बघता की हातपाय धुण्यासाठी पाणी वगैरे आहे, त्याचबरोबर पिण्यासाठी पण मित्रांनो पाणी आहे. त्याचबरोबर इकडे चाफा आहे. तर बरीचशी मित्रांनो ना फुलझाडं वगैरे लावलेली आहेत. तर छान वाटतं बघून. चाफ्याची झाडं मित्रांनो भरपूर आहेत आणि त्याबरोबर ह्या साईडला पण गवत बरंचसं वाढलेलं आहे आणि आतमध्ये दुर्वा कुठे ना कुठे दुर्वा तुम्हाला दिसतील. तर छान वाटतं असं बघून हा परिसर, कारण मुंबईसारख्या अशा या भागामध्ये मित्रांनो थोडीशी ग्रीनरी दिसली तर काय आणखी पाहिजे. वा मित्रांनो बघताय रवीचं झाड आहे. तर हे आपल्याला शनिवारी लागतं, पूजा असते आपल्या भगवान मारुतीची, तर त्याच्यासाठी लागतं हे आणि छान वाटतं. आणि या साईडला जास्वंदीची झाडं आहेत, 1 2 बरीचशी जास्वंदीची झाडं पण मित्रांनो बरीचशी आहेत. तर आणखीन एक मित्रांनो रवीचं झाड दाखवतो केवढं मोठं आहे ते. तर बरीचशी झाडं आहेत. तर या साईडला बघताय रवीचं झाड केवढं आहे ते, भरपूर मोठं झाड आहे मित्रांनो रवीचं आहे. तर हे झाड मित्रांनो सांगा कुठलं आहे ते, मला पण माहीत नाही आहे, पहिल्यांदाच बघतोय मी हे झाड. त्याचबरोबर या साईडला पण मित्रांनो हे झाड बघताय, तर बरीचशी झाडं आहेत. रवीची पण झाडं मित्रांनो बरीचशी आहेत. हे बघा, जिथे जातो तिथे रवीची झाडं, चाफा, जास्वंद, त्याचबरोबर गवत वाढलेलं आहे छान असं. तर हे फूल बघा, म्हणजे फूल म्हणजे कळा आलेला आहे, ते कुठलं आहे काय मला पण माहीत नाही. छान आहेत. तुम्हाला मंदिराचा समोरचा भाग, त्याबरोबर आजूबाजूचा भाग दाखवला आणि आता आलो आपण ह्या मागच्या बाजूला. तर तुम्हाला या साईडला पण झाडं दिसतील आणि इकडे पण चाफ्याचं झाड मोठं आहे. तर मंदिरामध्ये मित्रांनो आल्यानंतर तुम्हाला ना एकाच ठिकाणी वड पिंपळाचं झाड दिसतंय. तर इकडे बघताय तुम्ही पिंपळ, त्याचबरोबर वड. तर एकाच ठिकाणी मित्रांनो बघताय तुम्ही.
मित्र हो, तुम्हाला मंदिराचा आजूबाजूचा भाग तुम्हाला दाखवला छान असा एक्सप्लोअर करून, मंदिर दाखवलं खूप छान पद्धतीने. तर तुम्हाला आता ना मी काय माहीत आहे पूर्णपणे ना 360 डिग्री आपला हा कॅमेरा म्हणजे जो मोबाईल हा तो मी फिरवतो आहे आणि तुम्हाला मी अंधेरी दाखवतो. आणि ज्या ह्या ठिकाणासाठी भेट देतात ना मित्रांनो याच्यासाठीच, कारण डोंगरवरती चढून आल्यानंतर ह्या मंदिरात तुम्ही दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला इकडे वरती ना खूप छान वाटतं. त्याचबरोबर जो अंधेरीचा भाग तुम्ही बघताय 360 डिग्रीचा तो खूप छान आहे, तर तो तुम्हाला दाखवतो. तर चला, तर आता आपण इकडून सुरुवात करतोय. तर बघताय तुम्ही, तर त्या साईडला मित्रांनो पुढे झूम करून थोडंसं दाखवतो तुम्हाला. तर तिकडे समुद्र आहे पूर्णपणे. तर जुहू चौपाटी वगैरे तुम्हाला या साईडला दिसेल आणि भरपूर मोठ्या अशा ह्या तुम्हाला बिल्डिंगी दिसत आहेत. तर खाली बघा किती उंच आहे ते, स्विमिंग पूल आहे तिकडे. तर या साईडला बघताय झोपडपट्टी बघा केवढी मोठी आहे ती. तर हा आहे मंदिराचा मागचा भाग आणि या मागच्या भागामध्ये तुम्ही मित्रांनो इकडे पाठीमागे ना बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहेत, तुम्हाला दाखवतो. कारण कसं माहिती आहे झाडं वगैरे ही वाढली आहेत, त्याच्यामुळे कसं दिसत नाही आहे ते. तर त्या साईडला बघताय हे बघा, तर मित्र हो, आपण आता मंदिराच्या मागच्या साईडला आहे आणि आपण इकडून एंटर केला होता. तुम्ही खाली बघता इकडे, हे बघा. तर इकडून आपण एंटर केला होता आणि या साईडला पण मित्रांनो झोपडपट्टी आहे. वा. तर या साईडला पण बघताय बऱ्याचशा बिल्डिंग्स आहेत आणि त्या साईडला मित्रांनो बघताय एअरपोर्ट आहे, विमानतळ. तर इकडे बघा विमानतळ. तर आत्ताच एका फ्लाईटने मित्रांनो टेकअप केला आहे. तर वारा काय सुटलाय तो बघा. आणि आता पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आणि मंदिर पण आता थोड्याच वेळाने बंद होईल. काळोख बघा किती झालाय, वरती ढग बघा दाटले आहेत पूर्णपणे. तर मित्रांनो फायनली पाऊस पण आलेला आहे. तर आता थोड्याच वेळाने हे मंदिर बंद होईल आणि आपण पण आता खाली जाऊया. तर मित्र तुम्हाला या मंदिरामध्ये भेट द्यायची असेल तर तुम्हाला इकडे कसं यायचं तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम तुम्ही अंधेरी स्टेशनला उतरा आणि अंधेरी स्टेशनहून वॉकेबल डिस्टन्स नाही म्हणता तर मित्रांनो 15 मिनटाचं आहे. तुम्ही चालत 15 मिनटात तुम्ही इकडे येऊ शकता. तर SV road cross करा. SV road cross केल्यानंतर तुम्हाला एक बँक ऑफ बडोदा म्हणून बँक लागेल. ती बँक ऑफ बडोदाची गल्ली सरळ वर चढून तुम्ही वरती सरळ या आणि तिकडून आल्यानंतर तुम्हाला आपल्या मुस्लिम बांधवांची घरं दिसतील, म्हणजे वसाहत आहे त्यांची, ती लागेल आणि तिथेच मित्रांनो हे मंदिर आहे. तर त्या छोट्याशा गल्लीतून तुम्ही वरती या आणि तुम्हाला नंतर मग मंदिराचा गेट वगैरे दिसेल. तर जवळ आहे अंधेरी स्टेशनहून 15 मिनिटात तुम्ही येऊ शकता. वॉकेबल डिस्टन्स असल्यामुळे तुम्ही आरामात इकडे येऊ शकतात. तर चला तर मित्रांनो आता व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तर तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी अंधेरी पश्चिम भागातील आपल्या श्री गावदेवी मातेचं मंदिर तुम्हाला दाखवलं. तर खूप छान मित्रांनो मंदिर आहे. थोडंसं डोंगरामध्ये आहे, म्हणजे पूर्णपणे एक दगड आहे मित्रांनो, तो मोठा डोंगर आहे. तर त्या डोंगराच्या वरती हे वसलेलं हे मंदिर आहे मित्रांनो. खूप छान आहे. छोटं मंदिर आहे पण खूप बरं वाटतं इकडे वरती आल्यानंतर. थोडंसं खालून मला यायला ना धाप दम लागला होता वरती यायला, पण वरती आल्यानंतर जो काही सुकून भेटला ना मित्रांनो, खूप बरं वाटलं. वरती हवा मस्तपणे खेळती राहते आहे पूर्णपणे डोंगरवरती असल्यामुळे, आणि खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटलं इकडे आल्यानंतर. तर मित्रांनो तुम्ही पण या मंदिराला मित्रांनो भेट द्या एकदा तरी. मित्र हो, तुम्ही पण बोलत असाल की तुला हे मंदिर कसं काय माहीत, तर मी पण यूट्यूबमधील काही रील्स बघितल्या, काही लोकांचे व्हिडिओ बघितले, तर ते व्हिडिओ बघून मी या मंदिराला भेट द्यायला आलो. भेट म्हणजे कसं आपलं थोडंसं इकडे कामच होतं आणि मंदिर हे बाजूला असल्यामुळे बोललो जाऊया आपण, व्हिजिट पण करूया मंदिराला, देवीचं दर्शन पण घेऊया आपण. तर छानपैकी देवीचं दर्शन वगैरे झालं. आणि तुम्ही पण मित्रांनो अशा बऱ्याचशा आपल्या मुंबईमधील मंदिरं किंवा ऐतिहासिक असे ठिकाणे जे आहेत ना त्यांना तुम्ही जरूर भेट द्या. कारण काय माहीत आहे, ही आपली परंपरा रीतिरिवाज आहेत मित्रांनो. कारण आपले जे ऐतिहासिक मंदिरं आहेत त्याचबरोबर ऐतिहासिक जे जागा आहेत त्या तुम्ही पुढच्या पिढीला पण सांगा. त्याच्यामुळे मी मित्रांनो व्लॉग करतो आहे. तर खूप छान वाटलं. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. आता बघताय पूर्णपणे फेसवर घाम आला आहे उतरतानासुद्धा, कारण मळबट आहे पूर्णपणे. तर चला, आणि दुसरी गोष्ट काय माहीत आहे मित्रांनो, थोडंसं आपल्या ह्या मंदिराचा इतिहास समजला नाही, कारण जे आपले भटजी काका होते ते कार्यरत आहेत तिथे, पण त्यांना थोडीशी माहिती नव्हती. पण कोणाला जर माहीत असेल तुम्ही कमेंट करून सांगा, त्या नाहीतर तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवर सर्च करून तुम्ही या मंदिराची माहिती घेऊ शकता. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.